ajit pawar यांना मोठा धक्का बसणार, बड्या नेत्याने घेतली sharad pawar यांची भेट. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता राज्यातील सर्वच राजकीय पक्षांनी आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते मतदारसंघ पिंजून काढत कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्ष सर्वेसर्वा sharad pawar ह्याच कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. यावेळी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची तसेच कार्यकर्त्यांची त्यांनी भेट घेण्यासाठी गर्दी केली होती. महत्त्वाची बाब म्हणजे ajit pawar यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष उपाध्यक्ष AY Patil यांनी देखील sharad pawar यांची अचानक भेट घेतली. पाटील यांना sharad pawar यांच्यासोबत पाहून अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर sharad pawar ajit pawar यांना मोठा धक्का देणार का असा प्रश्न अनेकांना पडला आहे. विशेष बाब म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ajit pawar यांच्या पक्षातील अनेक आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा sharad pawar गटातील नेते करीत आहेत. यामुळे राज्यात पुन्हा राजकीय भूकंप होऊन ajit pawar यांच्यासोबत गेलेले आमदार sharad pawar यांच्याकडे परततील का अशी चर्चा सुरू झाल्या आहेत. अशातच AY Patil यांनी आज अचानक sharad pawar यांची भेट घेतल्यानं चर्चेंना अधिकच जोर धरला आहे. sharad pawar यांची अचानक भेट घेणारे AY Patil हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष आहेत. त्यांची कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारणावर विशेष पकड आहे. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज यांना पाठिंबा दिला होता. त्यामुळे येत्या काळात ते ajit pawar यांची साथ सोडणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. AY Patil हे विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून उमेदवारीसाठी इच्छुक होते, पण त्यांची काँग्रेसची जवळीक वाढली आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमधून कुजबूज सुरू झाली. अशातच पाटील यांचे काँग्रेससोबत जुळले नाही तर ते sharad pawar यांच्या गटात प्रवेश करून विधानसभा निवडणूक लढू शकतात. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.